धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील दीडशे ते दोनशे जवानांना जेवणातून विषबाधा, धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या जेवणात पोलीस प्रशिक्षण धुळे या केंद्रात जेवण झाल्यानंतर जवानांना मळमळ होत असल्याचं यावेळेस जाणवलं. लागलीच पोलीस प्रशिक्षण केंद्रातील प्रमुख पवार व सहकाऱ्यांनी सदर जवानांना ताबडतोब धुळे शहरातील चक्करबर्डी येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केले. सदर उपचारात दीडशे ते दोनशे जवानांना विषबाधा झाले असल्याचे समजते. तर यावेळेस जिल्हा रुग्णालयाकडून जिल्हा रुग्णालय अधीक्षक सर्व स्टाफच्या वतीने या ठिकाणी विषबाधा झालेल्या जवानांना उपचार सुरू असून सदर या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. तर विषबाधा कशामुळे झाले याचे कारण अजून कळू शकले नाही. तर जवानांवर उपचार सुरू असल्याचे समजते.